तर गाईज, आता आपण मुलाखत बघूया. गाईज, बघू शकता, चिंटू म्हात्रे आपल्याला मुलाखत देतील. आविष्कार टेंबे लाजतात थोडे. बैल बघू शकता. चिंटू म्हात्रे, तुम्ही बैल कशावरून घेतलेला आहे, म्हणजे काय बघला बैलात?
बैलात बघितलं म्हणजे त्याचा तुम्ही कुंभा बघा आणि लांब आहे बैल.
हां.
आणि जात पण त्याची खिल्लार आहे, ओरिजिनल खिल्लार आहे, प्युअर.
हां.
पाय पण मस्त आहेत आणि म्हणजे जी बैलात खासियत लागते ती आहेच पूर्ण. आणि त्याची शेप पण टोकरी आहे, म्हणजे आम्हाला जसं आपल्याला जसा पाहिजे होता तसाच भेटलाय बैल.
बैलाचा म्हणजे घेण्याचा उद्दिष्ट काय असेल तुमचा, म्हणजे बैलाला काय मुलं घेतलेला आहे तुम्ही?
मेन म्हणजे त्याची रग आहे ना, रग ही बघा आता तुम्हाला दिसेल पण रग असा फुल रग आहे बैलाला, गरम बैल आहे एकदम आणि पातळ कातडीचा बैल आहे असा हे आहे.
हां. हां. हां.
बघा बघा तुम्ही रग आता आजच आणले तरी, तर बघू पुढे कसं काय.
आणि बैल घेण्याचं कारण काय म्हणजे?
कारण म्हणजे दावणीला आमच्या जरा बैल नव्हता, बच्चाच्या मागे उभा राहणार बैल आम्हाला वाटत नव्हता. हा एक करेल ना, त्याच्यानंतर हा करेल.
हां हां. गाईज, तुम्हाला थोडा ब्रेक दिलता. तर तुम्हाला हा बैलाचा तुम्ही नाव काय ठेवलं म्हणजे?
शंभू.
कशावरून ठेवले शंभू?
शंभू म्हणजे महाशिवरात्रीच्या निमित्त म्हणजे याचं नियोजन झालं की घ्यायचं म्हणून, तर बरं मस्त मुहूर्त पण होता आणि ठेवलं. आणि तसं आमचे साहिल शेठ आहेत बच्चा बैलाचे मालक, ते त्यांनी ठेवलंय छोटा बच्चा नाव.
आणि आणि तुम्ही बैल व्हाईटच घेतला म्हणजे काही कारण काय व्हाईट घ्यायचा?
म्हणजे याचं म्हणजे आमचे मामा आहेत संजय टेंबे, त्यांना व्हाईट बैल खूप आवडतो
हां. हां.
म्हणून व्हाईट घेतला. त्यांना व्हाईटच घ्यायचा होता जर घेणार होते तर.
म्हणजे व्हाईट बैल असं मजबूतीला फुल डेंजर असतो का?
मजबूतीला डेंजर असतो आणि ती जात टिकते पण लवकर. आणि व्हाईट बैल आमच्या गोट्यात लागतोच.
हां.
आणि आम्ही सोन्याप्रेमी पण आहेत, आमची पोरं सगळी, म्हणून
तर हा बैल तुम्ही कितीला घेतला?
बैलाची किंमत नाही काय.
असं आहे का? चालेल चालेल. तर आता तुम्ही याला कधी पळवायला तुम्ही सांगू शकता का?
पळवायला म्हणजे तुम्हाला मला तर वाटतं पुढच्या सीझनला दिसेल आता, कारण की अजून त्याला काय जास्त काय ट्रेनिंग नाही. ट्रेनिंग देऊ, थोडे फेरे काढू, मग बघू अंदाज कुठल्या खांदी.
हां. त्याला पळवलं आहे का पहिले?
नाही पळवलं अजून,
त्याला पळवायचं आहे.
आपलं घडवायचं त्याला, अजून घडवलं नाही.
हां हां, चालेल चालेल.
बैला किती आहेत तुमचे?
आता एकूण 4 आहेत.
बैलांचं नाव सांगा.
हा आता नवीनच घेतले शंभू, तो मुरली आणि एक साई म्हणजे साहिल पाटील बच्चा आणि एक तो सर्जा.
हां. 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 टोटल 4 बैल आहेत का तुमची?
टोटल 4 आहेत. तो पिन आम्ही वरती पाठवतो आता, तो जाईल आता 2-3 दिवसात वरती
हां हां, चालेल. घाटावर का?
घाटावर.
मग याच्या पुढे तुम्ही आता कोणतं नियोजन कराल, म्हणजे बैलाला पायरा बिरा कोणता असेल
बैलाला पायरा म्हणजे आपण बघू आता याच्याच गळ्यात टाकलू.
याच्या?
आणि आमचे ड्रायव्हर आहेत क्लबचेच प्रणय सांगडे, त्यांचा एक महबूब म्हणून बैल आहे, त्यांच्या गळ्यात करू नियोजन. आणि जर आपल्याला स्पीड जास्त आहे टाकू बच्च्याच्या गळ्यात.
हां हां, चालेल. हे मालक आहेत, हे थोडे मुलाखत नव्हते देत, लाजत होते.
आम्ही नोकर आहेत बैलाचे, मालक तुम्ही सर्वजण.
आणि मालकाई बोलवला की आमचे आता तुम्ही बोलताय थांबा, मालक म्हणजे आता आपण मालकच आहे तरी आज इंटरव्ह्यू घ्यायला आले म्हणजे बघा स्वतःला माहित असून पण तुम्हाला सांगायसाठी असा बोलतोय का तो हे आहे
हा, पण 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 परफेक्ट मालक ते आहेत, मी सांगतो. ते नोकर बिकर नाही आहेत, ते मालक ते आहेत.
परफेक्ट मालक आमचा आविष्कार टेंबरे, आमचे मोठे बंधू.
आणि परफेक्ट नियोजन पण आहेत आणि ड्रायव्हर पण आहेत, स्वतः गाडा मालक आणि स्वतः गाडी चालक.
आणि हा ड्रायव्हर पण बसतात स्वतःच. तर बघूया Tejas Patil, म्हणजे तुम्हाला कशी खरेदी वाटली ते तर सांगा.
हा, मला खूपच चांगली खरेदी वाटली आणि पाय त्याचे आहेत ना घोड्यावानी आहेत, तुम्ही बघले नसतील ना तुम्हाला दाखवूच आम्ही. आणि
नाही म्हणजे तुम्हाला बैलात एकदम खास बात काय वाटले?
वाईट बैल घेतला ना, माझा दिल खुश झाला, कारण की मी सोन्याप्रेमी आहे. मी डायरेक्ट सांगतो, 50-50 प्रेमी, मोठा सोन्या. आणि बैल असा तयार होईलच. त्या घाट्याने सांगितले देता वेळीच की तुम्ही हा बैल घ्याल ना तर थोडा 2-3च वर्षात तुम्ही बघायला भेटेल की छोटा सोन्यासारखी फिटनेस असेल त्याची, तुम्ही बघाच नक्कीच.
तेजस पाटीलने मला हँडओव्हर केले, ब्लॉगर म्हणजे ब्लॉग बनवायचा. तर तुम्ही बैलाची फिटनेस बघू शकता, म्हणजे फिटनेस तर नाही आता वासरूचे छोटासा नजर बिजर बघा खूप चांगली आहे. आणि आम्हाला खास बात वाटली, मला खास बात वाटली ना ती म्हणजे बैल बघा किती लांब आहे, बैल लांब आहे, शेप दिसत नाही, ती पण टोकरी आहे, असं कुंभा पण मस्त आहे. आणि त्याला गलपट्टा नाही, जे आपण भाकर म्हणतो ती पण नाही जी तेवढी, याची आणि याची सेम आहे. पण म्हणजे खरेदी काय वेस्ट नाही जाणार असं मला तर वाटतंय. बघू पुढे काय. हो. आणि रागीट स्वभावाचं आहे हे बघा, खूप रागीट आहे.